मी आज ओपन चॅलेंज करतोय. तुमच्याकडे इथं धावीर महाराज आहे, माझ्याकडे वीरेश्वर महाराज आहे, दोन्ही एकच देव आहे. ह्या दोन्ही देवाच्या माथ्यावरचं पिंडीवरचं फूल उचलायचं. जर भरत शेटनी काही जर चुकीचं काम केलं असेल त्याचं प्रायश्चित भरत शेठ भोगल लोकसभेला. आणि जर आमदारकीला जर काय कोणी चुकीचं काम केलं असेल आमच्या ह्याच्याबद्दल तिघांच्याबद्दल, तर त्यांनी उचलायचं, ते भोगतील. माझा या संपूर्ण माझ्या माता भगिनीच्या समोर आज आव्हान करतोय. म्हणजे आम्ही चुकीचं बोलणार नाही आणि चुकलो तर चार पावलं मागं सरकू, नमस्कार करू, पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कधी झुकत नाही. हा आमचा बाणा आहे, लक्षात ठेवा.
माझी आजही तयारी आहे. आत्ता तुम्ही म्हणत असाल तर इथनं आपण धावीर महाराजांच्या इथे जाऊ, वीरेश्वर महाराजांच्या इथे जाऊ. फूल काय जे म्हणायचं ते उचलायला माझी तयारी आहे. नारळ ठेवायची तयारी आहे, फूल उचलायची तयारी आहे, जे म्हणाल ते माझी करायची तयारी आहे. आम्ही प्रामाणिकपणाने काम हे त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार असलेल्या भरत शेठचं केलं, तिकडे महेंद्र दळवींचं केलं. पण एका विशिष्ट पदाकरताच काही नरेटिव्ह ठरवून काही लोकांनी त्या ठिकाणी सुरुवात त्या ठिकाणी केली, हा त्याचाच एक भाग आहे. बाकी प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने काम हे त्यावेळेचं महायुतीतील सर्वच नेते मंडळींचं केलेलं आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही.